गावात एक जुनं कौलारू घर. त्यात सुमती आजी एकटीच राहते. नवरा गेल्यानंतर आणि मुलगा शहरात स्थायिक झाल्यानंतर एकटीची सवय झाली आहे. पण मनाच्या एका कोपऱ्यात अजूनही वाटतं, माझं कोणी आहे का? प्रत्येक दिवशी सकाळी ती अंगणात फुलं वेचते, देवासमोर बसते आणि जुने फोटो हातात घेते. खास करून स्वराचे लहानपणीचे फोटो. मे महिन्याच्या सुट्टीत स्वरा येते गावाकडे. सुरुवातीला मोबाईल वायफाय नाही म्हणून त्रासते, पण दुसऱ्या दिवसापासून ती आजीच्या स्वयंपाकात मदत करू लागते, फुलं वेचते आणि आजीकडून गोष्टी ऐकते. आजीकडे असताना तिला काहीतरी वेगळंच वाटतं. इथे वेळ थांबतो आणि हृदय चालायला लागतं. आजीने एक दिवस जुनं गाठोडं उघडून स्वराला एक झुला दाखवते. लाकडाचा, सुतळीने बांधलेला. "हा झुला तुझ्या बाबाने केव्हाच विसरला, पण तू लक्षात ठेव." स्वरा रोज त्या झुल्यावर बसते आणि आजीला विचारते, "तू एकटी का राहतेस?" आजीने थोडा वेळ शांत राहून फक्त एवढंच म्हणते, "कधी वेळ जवळ असतो, पण माणसं लांब गेलेली असतात." स्वराला हे शब्द उमगले नाहीत, पण डोळ्यात पाणी आलं. एका संध्याकाळी स्वरा अंगणात खेळत असते. तेवढ्यात आजी पाय घसरून पडते. फोन लागत नाही. गावचं हॉस्पिटल छोटं. गावकऱ्यांच्या मदतीने डॉक्टर येतात. स्वरा थरथर कापत फक्त एकाच गोष्टीसाठी रडते, "आजी, मला अजून तुझ्याशी बोलायचंय." स्वराचा फोन पाहून अमृता आणि राजेश धावत गावात येतात. राजेश शांतपणे आजीकडे पाहतो आणि हातात फोटोंचं गाठोडं पाहतो, जिथं त्याचं बालपण होतं. सुमती आजी थोडीशी बरी झाल्यावर स्वरा म्हणते, "मी आईबाबांना सांगितलं, तू आता आमच्यासोबत येणार." शहरात आजीला एक छोटा खोली दिला जातो, पण दररोज स्वरा तिच्या जवळ झोपते. शाळेचं होमवर्क करताना आजीला विचारते, "तुझी शाळा कशी होती गं?" आजी हसून म्हणते, "शाळा कमी, पण आयुष्याने मोठं शिकवलंय." रात्री खिडकीपाशी आजी आणि स्वरा बसलेले असतात. दोघं हातात हात. स्वराचा चेहरा शांत, पण डोळ्यात प्रेम. "माझी मैत्रीण कोणी नाही म्हणत होती, पण आता मी अभिमानाने सांगते, माझी सखी आहे माझी आजी." कधी घरात देव नसतो, पण आजी असते. म्हणूनच तिच्या कुशीत माणूस देव शोधतो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या Prem ek Katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.